पुणे महानगरपालिकेनं शेअर बाजारात आणलेल्या महापालिका रोखे ही नवी योजना आजपासून सुरू झाली आहे. तशी ती देशातली अशा प्रकारची पहिलीच योजना आहे. या योजनेचं स्वरूप आणि व्याप्ती तसंच सर्वसामान्यांना या योजनेची अधिक माहिती व्हावी यासाठी अर्थतज्ज्ञ वसंत माधव कुलकर्णी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. आत्ताच आपण बातमी वाचली की पुणे महानगरपालिकेनं आपले जे रोखे आहेत, कर्ज रोखे आहेत, ते भांडवली बाजारामध्ये आणलेले आहेत आणि एक नवीन योजना सुरू केलेली आहे. तर त्याचं नेमकं स्वरूप काय आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे?
भारतामध्ये हा जरी पहिलाच प्रयत्न झाला असला तरी जगभरात म्युनिसिपल बॉन्ड्स किंवा महानगरपालिकेची पालिकेने नोंदणी केलेले रोखे ही कल्पना तशी नवीन नाही. अमेरिकेमध्ये हा खूप एक मोठा व्याप्ती असलेला विषय आहे. कार याची दोन कारणं आहेत. एक कारण असं आहे की ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांकडून जेव्हा पायाभूत सुविधांचे प्रकल्प राबविले जातात त्याच्यासाठी दीर्घ मुदतीच्या कर्जाची आवश्यकता असते आणि हे दीर्घ मुदतीचं कर्ज जेव्हा कुठलाही एक कर्जदार कर्ज घेतो तेव्हा कर्ज घेणाऱ्यासाठी आणि देणाऱ्यासाठी दोन प्रकारच्या जोखीमा किंवा रिस्क असतात. एक इंटरेस्ट रेट रिस्क असते. तेव्हा दीर्घ मुदतीच्या रोख्यांसाठी जे व्याजदर बदलतात ते व्याजदर कसे असतील म्हणून दीर्घ मुदतीची कोण कर्ज देत नाही आणि याच्यासाठी रोखे हा एक चांगला पर्याय आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी ह्या अशा प्रकारच्या प्रयत्नातून एक आपल्या पायाभूत सुविधांसाठी नवीन आर्थिक स्रोत निर्माण केलेला आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं.
बरं, आता या रोख्यांमधून महानगरपालिकेला विकास योजनांसाठी भांडवल कसं उभं करता येईल हा मुख्य मुद्दा आहे.
आज भारतामध्ये फिक्स इन्कम सिक्युरिटीज किंवा निश्चित उत्पन्न देणाऱ्या गुंतवणूक साधनांची खूप मे मोठी बाजारपेठ आहे आणि ह्या बाजारपेठेसाठी आत्तापर्यंत राज्य सरकारचे रोखे, कर्ज सरकार, केंद्र सरकारचे रोखे आणि त्याच्याच बरोबर ज्या काही पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग असं म्हणतात, म्हणजे केंद्राच्या मालकीच्या ज्या काही कंपन्या होत्या त्यांचे रोखे उपलब्ध होते. आता महानगरपालिकेच्या माध्यमातून नवीन पर्याय उपलब्ध झालेला आहे. जसं आपण म्हटलं की दीर्घ मुदतीची कर्ज असतात तसं दीर्घ मुदतीच्या गुंतवणुकासुद्धा असतात. पेन्शन फंड किंवा विमा ही त्याची उदाहरणं आहेत. आणि म्हणूनच तुम्ही बघाल तर जे रोखे उपलब्ध आहेत त्याच्यापेक्षा दहापट मागणी या रोख्यांना आली. याचे प्रामुख्याने दोन कारणं आहेत की या रोख्यांसाठी डबल ए मायनस हे रेटिंग मिळालं आणि त्याच्यावरचा जो कुपन किंवा जो व्या व्याजदर आहे ते सात पूर्णांक एकोणपन्नास शतांश एवढं व्या वार्षिक व्याज दिलं जाणार आहे. व्याजदर हा प्रामुख्याने त्या रोख्याचं रेटिंग कसं आहे किंवा त्याची पत काय आहे याच्यानुसार ठरत असतो. तर डबल ए मायनस हे रेटिंग पुणे महानगरपालिकेला मिळणं ही पुणे महानगरपालिकेची अतिशय अभिमानास्पद बाब आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच त्यांना एवढा ज्याला फायनान्शियल टर्ममध्ये किंवा आर्थिक क्षेत्रामध्ये फाईन इंटरेस्ट रेट असं म्हटलं जातं, एवढ्या कमी दरात ते आपला रोखे घेऊ शकले. आणि नुसतेच घेऊ शकले नाही तर जेवढे रोखे उपलब्ध आहेत त्याच्यापेक्षा दहा पट मागणी या रोख्यांना मिळाली.
म्हणजे आपण भांडवल उभं करण्यासाठी याचा उत्तम उपयोग होऊ शकतो. पण ह्याचे आणखीन फायदे काय सांगू शकाल तुम्ही?
याचा एक महत्त्वाचा फायदा आहे की आता त्यांनी हे कर्जरोखे उपलब्ध केले. पूर्वीच्या काळी असं होतं की ज्या वेळेला आपल्याला एखादा पायाभूत प्रकल्प उभारणी करायची असेल, आता मुंबईमध्ये जे मलनिस्सारणाची झाली किंवा जो जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड एक मोठा प्रकल्प राबवला गेला, अशा मोठ्या प्रकल्पांसाठी, खर्चिक प्रकल्पांसाठी आपण परदेशी अर्थसंस्थांकडून कर्ज घेत असो. हे जेव्हा परदेशी अर्थसंस्थांकडून आपण कर्ज घेत असो, हे डॉलरमधलं कर्ज असायचं म्हणजे, आणि पायाभूत सुविधांसाठी दहा किंवा वीस वर्ष मुदतीचं कर्ज घ्यावं लागायचं. या दहा किंवा वीस वर्ष मुदतीमध्ये रुपयाची घसरण होत असे. म्हणजे कर्ज एखादं घेत आजपासून जर दहा वर्षापूर्वी किंवा वीस वर्षापूर्वी घेतलं असेल तेव्हा रुपया आणि डॉलरचा रेट हा साधारण बत्तीस किंवा तेहतीस रुपये होता. हे परदेशामध्ये व्याजाचे दर कमी असल्यामुळे आपण परदेशातलं कर्ज घेऊ शकत होतो. म्हणजे साधारण असं धरून चला की अडीच टक्क्याने आपल्याला ते कर्ज मिळालं. अडीच टक्क्याने घेतलेलं कर्ज आणि ते अडीच टक्के आणि अधिक तीन साडेतीन टक्के दरवर्षी रुपयाचं अवमूल्यन होतं. दुसरी गोष्ट की जेव्हा आपण अशा अर्थसंस्थांकडून कर्ज घेतो तेव्हा त्या ते काही आपल्या अटी लादत असतात की सल्लागाराची नियुक्ती करणे किंवा प्रकल्प बाधिकांचं पहिल्यांदा पुनर्वसन करणे. प्रकल्प बाधिकांचं पुनर्वसन व्हावं याबाबत दुसरा म्हणजे याबाबत शंका घेण्याचं कारण नाही, पण प्रकल्प सुरू असताना किंवा ते प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर त्यांचं पुनर्वसन होणं, परंतु ह्या अर्थसंस्था अशा अटी घालायच्या की आधी त्यांचं पुनर्वसन करा मग प्रकल्प सुरू करा, सल्लागाराची नियुक्ती, त्यामुळे खर्च वाढत असे. या जाचक अटीपासून भारतातल्या महानगरपालिकांची मुक्त मुक्ती झाली आणि एक वेगळा स्रोत निर्माण झाला असं मला वाटतं.
आणि एक प्रकारची आर्थिक शिस्त त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये येईल, नाही का?
असं आहे की तुमचं जे ज्या वेळेला एखादा कर्जरोख्याचं रेटिंग केलं जातं किंवा त्याची पत निश्चित केली जाते तेव्हा ती पत दर सहा महिन्यांनी रिव्ह्यू केली जाते. आणि आपण ऐकतो की काही कर्जरोख्यांची पत कमी केली किंवा जास्त केली किंवा आपल्या भारताची पत ही वाढावी याच्यासाठी आपले अर्थमंत्री आणि अर्थमंत्रालय हे दोन्ही प्रयत्नशील आहेत. तेव्हा दर सहा महिन्यांनी या रोख्यांची पुनराढावा घेतला जाईल आणि जी महानगरपालिका असेल ती महानगरपालिका आपल्या रोख्यांची पत कमी होऊ नये याच्यासाठी सजग असेल आणि त्याच्यामुळे एक आर्थिक शिस्त येईल असं मानायला हरकत नाही.
आता ही पुणे महानगरपालिकेची योजना आहे, त्या योजनेप्रमाणे इतर स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या कशा कार्यरत राहू शकतात, त्यांनी काय करायला हवं, एक अर्थतज्ञ म्हणून तुम्हाला काय वाटतं?
जगभरातच एकूण म्युनिसिपल बॉन्ड मार्केट हे खूप मोठं मार्केट आहे आणि अतिशय चांगलं मार्केट आहे. भारतामध्ये त्याची आज सुरुवात झालेली आहे आणि भारतामध्ये आज जो पुणे महानगरपालिकेने योग्य दिशेने जे पाऊल टाकलेलं आहे, इतर महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था त्यासुद्धा अशा तऱ्हेने कर्जरोख्याची उभारणी करून आपल्या प्रकल्पांसाठी भांडवली भांडवलाची उभारणी करतील असं मानायला हरकत नाही.
आणि मग सामान्य गुंतवणूकदाराची याच्यात भूमिका कशी असायला हवी, ते याच्यात गुंतवणूक करू शकतात का, त्यांना कसा फायदा होईल?
एखादी गुंतवणूक करत असताना ज्या अनेक गोष्टी बघितल्या जातात त्याच्यापैकी एक गोष्ट असते इंडस्ट्री रिस्क. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये नेहमीच सगळ्याच प्रकारच्या उद्योगांना सुगीचे दिवस नसतात, परंतु महानगरपालिका हा असा एक कर्जदार आहे किंवा ज्यांनी कर्ज दिलेले आहेत की ज्यांचं उत्पन्न जे हे आर्थिक चक्राशी किंवा याच्याशी निगडीत नसतं. आता हे हा ही जी कर्ज उभारणी केलेली आहे ही पुण्याच्या लोकांना चोवीस तास पाणी पुरवठा व्हावा याच्यासाठी केलेली आहे. आता जेवढं पाणी वापरतील तेवढी लोकं बिलं भरतील आणि ती बिलं भरल्यामुळे महानगरपालिकेला ह्या कर्जांच्या व्याज आणि मुदतपूर्तीनंतर मुद्दला परत करणं त्या कर्जरोखांना हे कठीण जाणार नाही.
आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या चर्चेत असलेला म्हणजे जी एस टी. तर जी एस टीच्या ह्या कररचनेचा जो महापालिकेच्या उत्पन्नावर जो परिणाम होणार आहे त्या पार्श्वभूमीवर त्या पालिकांना याचा फायदा कसा होईल जी एस टीचा?
आता जी एस टीमुळे महानगरपालिकेच्या जकातीचं उत्पन्न बंद होणार आहे. पहिले काही वर्ष त्यांना केंद्राकडून त्याची भरपाई मिळणार आहे, पण दीर्घकालीन विचार करतात महानगरपालिकेचा एक आर्थिक स्रोत बंद होणार आहे. हा स्रोत बंद झाला की त्याचा विकास कामावरती परिणाम होण्याची एक शक्यता आहे आणि तो जर विकास कामावरती परिणाम होऊन देण्याची जर त्यांची इच्छा नसेल किंवा तो होऊ नये यासाठी वेगवेगळ्या नवीन आर्थिक स्रोत शोधून काढणं, त्या प्रकल्पांसाठी भांडवली उभारणी करणं हे गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने हा हा एक नवीन पर्याय महानगरपालिकेना उपलब्ध झाला आहे. आणि आपल्याकडे विम्या कंपन्यांचं प्रमाण बघता की ज्यांना दीर्घ मुदतीच्या रोख्यांची गरज असते, हा जर तुमचं चांगलं रेटिंग असेल त्या महानगरपालिकेचं तर ते रोखे नक्कीच चांगल्या व्याजदरात विकले जातील.
तर हा पुणे महानगरपालिकेची ही जी योजना आहे आणि इतर महानगरपालिकांनीही सुद्धा ती कार्यान्वित करावी असं एकंदरीत तुमच्या बोलण्यातनं जाणवलं, तर ह्या योजनेकडे सर्वसामान्य माणसांनी कसं पाहावं असं तुम्हाला वाटतं?
सर्वसामान्य आता हे, हे जे रोखे आहेत हे शेअर बाजारात उपलब्ध होतील, म्हणजे शेअर बाजारामध्ये त्यांची त्यांचे व्यवहार होतील. तेव्हा एक मी मुंबई म्हणजे मी मुंबईत राहतो म्हणून मुंबई महानगरपालिकेचा करदाता किंवा मुंबई महानगरपालिका जी मला सुखासुविधा देते त्याच्यामध्ये माझं योगदान म्हणून मी हे रोखे खरेदी करू शकतो. तेव्हा पुण्यातल्या लोकांनी ज्या वेळेला याची बाजारामध्ये नोंदणी होईल त्यावेळेला या रोख्यांमध्ये आपली गुंतवणूक करावी, कारण डबल ए मायनस हे अतिशय चांगलं रेटिंग आहे आणि साडेसात टक्के व्याजाचा दर हाही अतिशय चांगला आहे. एका बाजूला फिक्स डिपॉझिटचे बँकांचे दर कमी होत आहेत म्हणून एक चिंता व्यक्त केली जाते आणि दुसऱ्या बाजूला हा तुमच्यासाठी गुंतवणूकदारांसाठी एक वेगळा पर्याय उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे या रोख्यांमध्ये गुंतवणूक करणं हे गुंतवणूकदारांच्या हिताचं होईल.
पुणे महानगरपालिकेची ही जी योजना आहे त्या संदर्भात अतिशय नेमक्या आणि मोजक्या शब्दामध्ये आणि सोप्या शब्दामध्ये तुम्ही आम्हाला माहिती सांगितली, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.